सकाळ सकाळी यूट्यूबवरती स्वामीमय झालो हे भजन ऐकलं आणि खूप छान घरातलं पॉझिटिव्ह वातावरण झालं होतं. तुम्हीही हे भजन नक्की यूट्यूबवरती ऐकून बघा आणि सकाळी असे छान छान स्वामींची गाणं लावत जावा घरामध्ये, खूप पॉ पॉझिटिव्ह असं वातावरण तयार होतं. त्यानंतर आपली रेसिपी छान अशी करायला घेतली, ती म्हणजे मोडाच्या मटकीची पुरी भाजीसोबत खात होती रस्सा भाजी. मीडियम साईजचा एक कांदा कट करून घेतला होता, पिकलेलं लाल बुंद असं एक टमाटर कट करून घेतलं होतं, मुठभर कोथिंबीर, आद्रा अद्रक अर्धा इंच, त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, या सगळ्यांची छान अशी पेस्ट बनवून घेतली. या पद्धतीनं जर तुम्ही मोडाच्या मटकीची रस्सा भाजी बनवली ना, चपाती म्हणा, भाकरी म्हणा किंवा पुरी भा पुरी असू द्या, कशाही सोबत तुम्ही आवडीनं अर्धा अर्धी भाकरी जास्त खाऊ शकता, अशी ही रेसिपी बनते. त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. एका पातेल्यामध्ये ना मस्त असं तेल टाकले, तेल टाकले किती पोहे खाण्याचे पाच ते सहा चमचे, थोडीशी तरी छान लागते ना या मोडाच्या मटकीच्या रस्सा भाजीला म्हणून. त्यानंतर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातलं अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी हे सगळं टाकून घेतलं. सुरुवातीला डाक दाखवलेली ही मिक्सरमधली सगळी पेस्ट या भांड्यात टाकून घेतली. पेस्ट सगळी टाकून झाल्यानंतर ही पेस्ट मात्र आपल्याला पाच ते सहा मिनटं बारीक गॅसवरती तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची. ही पेस्ट तेलामध्ये ज्यावेळेस परततो ना त्यावेळेस मात्र बिलकुल गडबड करायची नाही. जर तुम्ही इथं तेल सुटेपर्यंत नाही ना थांबला तर तुम्हाला हवी अशी या भाजीला टेस्ट बिलकुल येणार नाही. ही सगळी पेस्ट जी आहे छान लवकर तळली जावी किंवा परतली जावी म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतली, अर्धा चमचा धनेपूड टाकून घेतली. आजच्या रेसिपीसाठी मसाले जरी जास्त वापरले असले तरी पण या सगळ्या गोष्टी घरी बनवलेल्या आहेत. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकून घेतला आणि लाल मिरचीची पूड एक चमचा टाकून घेतली आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. कढीपत्त्याची सात ते आठ इथं पानं टाकून घेतली. त्याचबरोबर लाल मिरचीची पूड टाकलीच होती, परंतु एक चमचा काळं तिखट टाकून घेतलेला आहे. त्यामुळं खूप छान आपली या मटकीच्या रस्सा भाजीला चव येते. आणि बघा हे सगळं प्रिपरेशन करण्या अगोदरच कुकरमध्ये मस्त अशी मटकी टाकली होती, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, अर्धा च अर्धा चमचा हळद आणि एक चमचा तेल टाकून सगळं छान शिजवून घेतलं होतं. आणि मटकी शिजायला घालत असताना सालं काढून एक बटाटासुद्धा याच्यामध्ये मस्त असा बारीक फोडी करून टाकला होता. हे सगळं पळीच्या मदतीनं मस्त असं थोडंसं मॅश करून घेतलं आणि जी काय आपलं मसाला वाटण भाजून झालं होतं ना पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये हे सगळं टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. अगोदर पण आपण थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ मीठ टाकताना थोडंसं विचार करून टाकायचं. आणि एक छान उकळी काढून घ्यायची, जास्तही वेळ नाही, दोन मिनटं, कारण अगोदरच आपण ह्या सगळ्या गोष्टी शिजवून टाक घेतले, त्यामुळे ही भाजी जास्त वेळ शिजवायची आपल्याला गरज लागत नाही. तुम्ही या पद्धतीची ही मोडाच्या मटकीची रस्सा भाजी नक्की करून बघा, तुमच्या घरातल्या सगळ्यांना खूप आवडणार हे मला माहिती आहे, कारण माझ्या घरात अशीच केलेली मोडाची रस्सा भाजी आहे ना चपातीसोबत, भाकरीसोबत आणि पुरी भाजीसोबत सगळ्यांना आवडत असते. आणि बघा थोड्याच तेलामध्ये सुद्धा अगदी किती छान अशी तरी आली आणि एवढे सगळे मसाले वापरल्यामुळं कुठलंही शेंगादाणा किंवा खोबऱ्याचं कूट न वापरता सुद्धा मस्त अशी दाटसर रस्सा भाजी झाली. त्यानंतर आज आहोंची फरमाईश होती की मला आपल्या दारातल्या मिरचीचा ठेचा हवा आहे. चपात्या आणि भाकरी बनवून घेतला आणि त्याच तव्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि पोहे खाण्याचं एक चमचा तेल टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकून मस्त असं परतून दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. आणि दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवल्यानंतर थोडंसं याला कोमट होऊ दिलं, गॅस बंद केला आणि जो आपला ठोंबा असतो ना दगडाचा तोच घेतलेला आहे. एका हाताने सांडशीनं हा तवा पकडला आणि त्याच तव्यामध्ये लोखंडी तव्यामध्ये हा मिरचू जो आहे ना तो ठेचून घेतला. इतका अप्रतिम आणि झणझणीत हा ठेचा झाला होता. मागच्या सात आठ दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, एक छोटंसं झाड आहे पण त्याला इतक्या झणझणीत खूप साऱ्या मिरच्या लागतात, तर त्याचाच हा ठेचा बनवला होता. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच तुमच्यासोबत शेअर करते. व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. नंतर भेटू अशा छानशा रेसिपीसोबत आणि क्रिएटिव्हिटीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.